प्रथम तुला वंदितो गणराया. बरेच दिवसापासून गणपती बाप्पासाठी काहीतरी लिहावं, लेख लिहावा किंवा एखादी कविता करावी असं वाटत होतं, पण तो योग जुळून येत नव्हता. पण तो योग आज जुळून आलाय. आज बाप्पासाठी मी एक कविता लिहिलेली आहे. त्या कवितेचं नाव आहे भावपुष्प. ही कविता, हे भावपुष्प मी बाप्पाच्या चरणी अर्पण करतो. सरता सरता श्रावण बघू लागतो वाट मोरेश्वराची आतुरतेने. सरता सरता श्रावण बघू लागतो वाट मोरेश्वराची आतुरतेने. भाद्रपदात सुरू होते एकदंताच्या आगमनाची तयारी उत्साहाने. ढोल ताशांच्या गजरात येतो लाडका वक्रतुंड घरात. ढोल ताशांच्या गजरात येतो लाडका वक्रतुंड घरात. अगणित इच्छा आकांक्षा साठल्या असतात उरात. झाल्यावर मोरेश्वराची विधिवत अन साग्र संगीत प्राणप्रतिष्ठा. झाल्यावर मोरेश्वराची विधिवत अन साग्र संगीत प्राणप्रतिष्ठा. देवपण जपण्यासाठी गणेशाचे पणाला लावतो प्रतिष्ठा. मंगलमूर्तीच्या वास्तव्याने सर्व वातावरण होते मंगलमय. मंगलमूर्तीच्या वास्तव्याने सर्व वातावरण होते मंगलमय. येणारा प्रत्येक भाविक होऊन जातो दर्शनाने भक्तिमय. दाखवायचा असतो तुला आणि गौराईला नैवेद्य पुरणपोळी आणि उकडीच्या मोदकांचा. दाखवायचा असतो तुला आणि गौराईला नैवेद्य पुरणपोळी आणि उकडीच्या मोदकांचा. मोदकात गोड सारण भरताना ओसंडून वाहतो पूर भावनांचा. मोदकात गोड सारण भरताना ओसंडून वाहतो पूर भावनांचा. जसजसा येऊ लागतो क्षण जवळ लाडक्या विघ्नहर्त्याच्या विसर्जनाचा. जसजसा येऊ लागतो क्षण जवळ लाडक्या विघ्नहर्त्याच्या विसर्जनाचा. साश्रू नयनांनी वचन देतो साठवून ठेवीन साठा विघ्नेश्वराच्या आठवणींचा. साठवून ठेवीन साठा विघ्नेश्वराच्या आठवणींचा. गणपती बाप्पा मोरया.